आल्या आणि ह्या दोन विषयावर गप्पा चालू होत्या. तर मग मी त्या गप्पा ऐकल्या. व्याख्यानाला थोडा उशीर झालेला, गप्पा ऐकल्या. प्रत्येकजण एकमेकीला म्हणत होती, अहो मी म्हणूनच ह्या घरात टिकले बघा, माझ्यामुळेच संसाराचा गाडा इथंपर्यंत चालत आलाय, मी आहे तोपर्यंत माझी किंमतच त्यांना कळणार नाही, मी घर सोडून गेल्यानंतरच माझी आमच्या ह्यांना किंमत कळणार आहे. सगळ्यांनी रेकॉर्ड करून घ्या, नवऱ्याला ऐकवा. खूप जणांचे मला परत फोन येतात, आपल्या वडिलांना ऐकवा तुम्ही पण, इथं वडील नाही आहेत, की कविता ऐकल्यानंतर आपल्या आईवर खूप वडील प्रेम करू लागतील, एवढी छान कविता आहे. आणि खूप दादांचे पण फोन येतात की मॅडम कविता ऐकल्यानंतर आम्हाला खरंच आमच्या बायकोची किंमत कळली. लंडन आणि अमेरिकेच्या व्यासपीठावर म्हटलेली ही कविता आहे, हजारो पारितोषिक मिळालेली कविता आहे, तुमचं आमचं जीवन म्हणजे एक कविता आहे. तर मग असंच त्या महिला मंडळातल्या गप्पा ऐकल्या, घरी आले आणि डॉक्टर श्रेणिक पाटलांशी या विषयावर चर्चा केली आणि त्यांनी काहीतरी मुद्दा मांडला की त्यांनाच मी म्हटलं अहो असं कसं म्हणता, आणि मग कवितेला नाव दिलं अहो असं कसं म्हणता. अहो असं कसं म्हणता, बायकोला काही कळत नसतं. अहो असं कसं म्हणता, बायकोला काही कळत नसतं, पण आपल्या संस्कृतीत पती हा देव असतो, म्हणून तिला उलटं बोलणं जमत नसतं, म्हणून तिला उलटं बोलणं जमत नसतं. अहो असं कसं म्हणता, बायकोला नाही काडीची अक्कल, तिला नाही कसलाच आकार. अहो असं कसं म्हणता, बायकोला नाही काडीची अक्कल, तिला नाही कसलाच आकार, पण कळून सुद्धा तिला जमत नाही पतीला द्यायचा स्पष्ट नकार, पण कळून सुद्धा तिला जमत नाही पतीला द्यायचा स्पष्ट नकार. अहो असं कसं म्हणता, बायको शिकली म्हणजे अतिशहाणी. अहो असं कसं म्हणता, बायको शिकली म्हणजे अतिशहाणी, डोक्यावर तुमच्या मिरी वाटली, मग समानतेचा हक्क मागता कशानं तुमची माया आटली, मग समानतेचा हक्क मागता कशानं तुमची माया आटली. अहो असं कसं म्हणता, बायको म्हणजे कामातला अडणा. अहो असं कसं म्हणता, बायको म्हणजे कामातला अडणा, रोजच्या व्यवहारात गळ्यातला लोडणा. अहो असं कसं म्हणता, बायको म्हणजे कामातला अडणा, रोजच्या व्यवहारात गळ्यातला लोडणा, पण या लोडण्यामुळेच वागण्याला तुमच्या लगाम असतो, पण या लोडण्यामुळेच वागण्याला तुमच्या लगाम असतो, नाहीतर नकळतपणे एखादीचा पती भुलभुलयात फसतो, नाहीतर नकळतपणे एखादीचा पती भुलभुलयात फसतो. अहो असं कसं म्हणता, घर पोरं तुझी तू बघायची, मी चाललो कामावर. अहो असं कसं म्हणता, घर पोरं तुझी तू बघायची, मी चाललो कामावर, मग हे सारं कसं काय जमवता बेअक्कल बायकोच्या जीवावर, मग हे सारं कसं काय जमवता बेअक्कल बायकोच्या जीवावर. अहो असं कसं म्हणता, बायको सोडून सर्व स्त्रिया सुंदर दिसतात. अहो असं कसं म्हणता, बायको सोडून सर्व स्त्रिया सुंदर दिसतात, पण हे तुम्ही विसरू नका दुरून डोंगर साजरे असतात, पण हे तुम्ही विसरू नका दुरून डोंगर साजरे असतात. आणि वाईफ म्हणजेच खरी लाईफ असते, वाईफ म्हणजेच खरी लाईफ असते, वाईफ म्हणजेच खरी लाईफ असते.
आपण लहान म्हणतो खरं मुली चांगल्या आपल्या मॅच्युअर झालेल्या आहेत. आयांच्या पेक्षा मुलींनाच कविता जास्त समजत्या. <laughs> बघा बरं, लव सगळ्या मॅच्युअर झालेल्या आहेत आणि मला खूप आनंद झाला, खूप हसला, सगळ्यांनी अगदी लक्षपूर्वक ऐकलंय. आजपासून तुम्हाला एक माझ्यासारखी नवीन मैत्रीण मिळाली, बरोबर? आणि मला तुमच्यासारख्या कितीतरी मैत्रीण मिळाल्या. आज आता हे सगळं तुमचं व्याख्यान मी यूट्यूब, इन्स्टा, फेसबुकला पोस्ट करणार, तुम्ही बघा सगळ्या. आणि तुमच्याकडे मी मोबाईल नंबर दिलाय, तुम्ही प्रत्येकीनं मला फोन करायचे, प्रत्येकीनं मला कम्युनिकेट करायची. तुमची आई आहे तशीच मी तुमची आई सारखीच आहे, परंतु मी आई नाही, मी तुमची मैत्रीण असणार आहे. आणि मैत्रीण मग सगळं खरं खरं बोलते ना, मैत्रिणीपाशी खरं खरं बोलायचं असतं. तसं तुम्ही सगळं आईकडे जे काही बोलू शकणार नाही ते माझ्याशी बोलायचं. कबूल? फ्रेंडशिप डे दिवशी माझी आठवण येणार तुम्हा सगळ्यांना? नक्की मला फोन करणार? किती जण फोन करणार बघू, हात वर करा. अरे वा, thank you. सगळ्याच माझ्या मैत्रिणी ना तुम्ही. आणि आता थोडासा लेट झाला हळदी कुंकू दिवशी, आता गौरीचं माझं हळदी कुंकू असतं. सुनीता ताई पुढच्या वर्षी आपल्या सगळ्यांना हळदी कुंकूला आणायचं. हळदी कुंकू माझं गौरीचं खूप मोठं असतं. तो माझ्या फेसबुकला तुम्ही बघा, यूट्यूबला बघा, व्हिडिओ टाकलेत. आम्ही खूप झिम्मा फुगडी, तुमच्या मॅडम पण आल्या होत्या, आम्ही झिम्मा फुगडी सगळं सगळं खेळतो. उभ्या स्टँडवरच्या गौरी असतात. तर पुढच्या वर्षी तुम्ही पण खेळायला येणार. काही जण दहावीचे असतील त्यांनी पण बाहेर गेला तरी यायचं परत, प्रॉमिस. आणि काही आता तुम्हाला शंका असतील तर तुम्ही सगळं माझं व्याख्यान होता संपलेलं आहे, ते झाल्यावर तुम्ही मला विचारा. मी शेवटी इतकंच म्हणेन, आयुष्य खूप सुंदर आहे, जीवन खूप सुंदर आहे, जगणं खूप सुंदर आहे. आणि आता तुम्ही तारुण्याच्या उंबरट्यावर आहात, त्या उंबरट्यावरून पुढं जात असताना, आयुष्याची वाटचाल करत असताना आपलं पाऊल जपून टाका, काळजीपूर्वक टाका, आयुष्याला एक चांगली दिशा द्या, स्वतःचं एक आगळं वेगळं वक्तृत्व, नेतृत्व, कर्तृत्व बनवा, नावलौकिक बनवा, कीर्तिमान व्हा, आईवडिलांना अभिमान वा वाटेल असं करिअर घडवा आणि नम्र राहा. किती पण काही होऊ दे, नम्र राहा. जेवढे तुम्ही नम्र राहाल, क्षमाशील राहाल, सहनशील राहाल, संयमशील राहाल, तेवढं तुम्ही वरवर जात राहता. आणि म्हणून माझ्या सदैव तुम्हाला शुभेच्छा पण आहेत, शुभराश शुभाशीर्वाद पण आहेत. मी इतकंच म्हणेन, हसत राहा तुम्ही, फुलत राहा, हसत राहा तुम्ही, फुलत राहा, जीवनाच्या रणांगणात सदैव तुम्ही झुंजत राहा. असतील माझ्या शुभेच्छा तुम्हा, असतील माझ्या शुभेच्छा तुम्हा, द्याल नेहमी ओळख मला, पण माणुसकीला तुम्ही जागत राहा, पण माणुसकीला तुम्ही जागत राहा, हसत राहा तुम्ही, फुलत राहा, जीवनाच्या आनंदादीपात सदैव तुम्ही तेवत राहा, जीवनाच्या आनंदादीपात सदैव तुम्ही तेवत राहा. कलियुगाचा वाहतोय वारा, कलियुगाचा वाहतोय वारा, जिकडे तिकडे स्वार्थच सारा, पण अन्यायासाठी तुम्ही झगडत राहा, पण अन्यायासाठी तुम्ही झगडत राहा, हसत राहा तुम्ही, फुलत राहा, जीवनाच्या रणांगणात सदैव तुम्ही झुंजत राहा, जीवनाच्या रणांगणात सदैव तुम्ही झुंजत राहा.
आणि बाहेर पडत असताना शाळेतून घरात, घरातून शाळेत येईपर्यंत मध्ये जो रस्ता असतो त्या रस्त्यामध्ये येणारी संकटं अगदी पॉझिटिव्हली ती झेलत राहा. कुठल्याही आव्हानाला बळी पडू नका. कुणी तुम्हाला बोलवलं, काय सांगितलं, आईचा फोन आलाय, पप्पांचा फोन आलाय, फसू नका. मिस कॉल येतात, आज खोटे खोटे फेक कॉल येतात, त्यालाही बळी पडू नका. एखादी मैत्रीण पण नकळतपणे फसलेली असते, फसत असते आणि तिचं ऐकून पण तुम्ही कुठं जाऊ नका. समाजामध्ये आज खूप अनसिक्युअरनेस आहे आणि त्यामुळं आपल्या घरा इतकं सिक्युरिटी कुठेही नाही. त्यामुळं आईपासून काही लपवू नका, शाळेतल्या बाईंच्यापासून काही लपवू नका, मैत्रिणींच्यापासून लपवू नका. आपलं घर आणि आपलं करिअर आणि आपली शाळा, आपला क्लास आणि आपलं कॉलेज किंवा शाळा याकडेच पॉझिटिव्हली बघा आणि स्वतःला खूप चांगलं घडवा. इंदिरा गांधींचं पुस्तक वाचा. माझ्या जीवनातल्या आदर्श आहेत त्या इंदिरा गांधी आणि अहिल्याबाई होळकर. आणि सर्व आयांना पण मला सांगायचं आहे की आपल्या मुलींना ऐतिहासिक पुस्तकं द्याच, परंतु इंदिरा गांधी अहिल्या आपण पण वाचा आणि ह्या मुलींनाही वाचू दे. मग नेतृत्व काय असतं, लढा काय असता, पोलादी महिला त्या इंदिरा गांधींना का म्हटलं, आणि सहनशीलता म्हणजे काय असतं, आणि धीरोदात्तपणा काय असतो, संयम काय असतो, हे अहिल्याकडे बघितल्यावर कळतं. त्यामुळे ही आवर्जून ही घरी गेल्यानंतर आज उद्या ही पुस्तकं खरेदी करा आणि अहिल्या आणि इंदिरा गांधी वाचून काढा आणि मग तुम्ही मला फोन कराल, खरंच आमचे विचार बदलले, आमच्या आयुष्याकडे बघायची आमची दिशा बदलली. वाचनानं माणूस समृद्ध बनतो. आज तुमच्याकडे किती पैसे आहेत ह्याला महत्त्व नाही आहे, आज तुमच्याकडे शब्दसंपत्ती किती आहे ह्याला महत्त्व आहे. आणि म्हणून माझ्या बायोडाट्यावर पहिलं शब्दसम्राज्ञी हा मला राज्य पुरस्कार मिळालेला आहे. आज शब्दांना मी श्रीमंत असल्यामुळं आज तुमच्यासारखी जनसंपत्ती आज माझ्या खात्यामध्ये जमा झालेली आहे आणि ते माझं भाग्य आहे आणि ते मी मिळवलेलं आहे स्वतःच्या शब्दांच्या ह्याच्यावर. जसा मी निदानाचा अचूक वेध घेते तसं माझ्या शब्दांनी आज मी तुमच्या सगळ्यांचा मनाचा वेध घ्यायला यशस्वी झालेली आहे असं मला वाटतं. आणि म्हणून मी इतकंच म्हणते, आईच्या हृदयात बाळासाठी असते आभाळा एवढी ममता, आईच्या हृदयात बाळासाठी असते आभाळा एवढी ममता. डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते, इथेच करते मी माझ्या व्याख्यानाची सांगता, इथेच करते व्याख्यानाची सांगता. धन्यवाद.